माहीम दादर मतदारसंघातील उबाठा शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार महेश सावंत हे आज सावंतवाडी येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. माहीम दादरवर भगवा फडकवण्याचे वचन आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना दिले होते. ते वचन आज शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या मदतीने आम्ही पूर्ण केले. या भागाला लागलेला गद्दारीचा शाप मिटवून टाकला याचे मला समाधान आहे, असे माहीम दादर मतदारसंघातील उबाठा शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार महेश सावंत यांनी सावंतवाडी येथे पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. ज्या दगडाला बाळासाहेबांनी शेंदूर फासला तो सदा सरवणकर तीस वर्ष सत्तेत आहे. त्याचा मला माज उतरवण्याची इच्छा होती. त्याच्या मुलाविरोधात मी अपक्ष निवडणूक लढविली होती. त्यावेळी मी पावणे दोनशे मतांनी हरलो. या सदा सरवणकरने माझ्यावर गणेश चतुर्थीच्या वेळी फायरिंग केले. तो माझा प्रतिस्पर्धी म्हणून निवडणूक लढवतो, हा माझ्यासाठी भाग्याचा क्षण होता. या दिवसाची मी वाट पाहत होतो. तो आनंदाचा क्षण आला आणि मी माहीम दादरला लागलेल्या गद्दारीचा डाग आज आम्ही मिटवला. मागील हिशोब बाकी होता तो पूर्ण केला याचे मला समाधान आहे, असे यावेळी आमदार महेश सावंत यांनी सांगितले. आमदार महेश सावंत हे माटोंड गावचे सुपुत्र असून काल ते घोडेमुख देवाच्या जत्रेसाठी मातोंडला आपल्या घरी आले. त्यानंतर आज संध्याकाळी सावंतवाडी येथील शिवसेना शाखेमध्ये त्यांचे आगमन झाले. यावेळी शिवसैनिकांनी जल्लोषात त्यांचे स्वागत केले. घोडेमुख देवस्थानावर माझी अपार श्रद्धा आहे. घोडेमुख जत्रा मी कधीच चुकवत नाही. माझी आई आजारी असताना सुद्धा मी घोडेमुखाचे दर्शन घेण्यासाठी आलो होतो. यावर्षीही घोडेमुख देवतेचे दर्शन घेतले, असे आमदार सावंत यांनी सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार राजन तेली, उबाठा शिवसेनेचे संपर्क प्रमुख रुपेश राऊळ, उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार, मायकल डिसोजा, शब्बीर मणियार, आशिष सुभेदार, शैलेश गौंडळकर, शिवदत्त घोगळे, मेघश्याम काजरेकर, राजू शेटकर, श्रुती दळवी, राजा वाडकर, निशांत तोरसकर, सोनू दळवी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांचा सुरुवातीला त्यांचाच मेळ नव्हता, कधी घ्यायचं काय घ्यायचं. आणि आमच्या देवाची यात्रा होती घोडेमुखाची आणि ती यात्रा मी सहसा चुकवत नाही. आणि माझी आई हॉस्पिटलला मागे होती त्यावेळीसुद्धा मी तब्येत व्यवस्थित झाल्यावरती आईला बोललो, रात्री अडीच तीन वाजता निघालो, दर्शन घेतलं आणि तसंच निघालो. त्यामुळे माझा माझी पूर्ण श्रद्धा माझ्या घोडेमुखावरती आहे, म्हणून ती यात्रा मी पहिली आणि दोन दिवस शपथविधी आहे आज आणि उद्या, तर उद्याच्या शपथविधीला मी जाणार.
पण शपथविधीवर आता दाखवत आहेत की त्यांनी महाविकास आघाडीच्या सर्वांनी विरोध केलाय, म्हणजे नाही घेणार म्हणून सांगितलं त्यांनी.
निषेध निषेध केला आहे. निषेध निषेध केला.
बघू काय आता आम्ही
आज घेणार नाही, उद्या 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 घेणार,
उद्या उद्या घेणार आहे.
हा उद्या
उद्या घेणार.
आजच्या पहिल्या दिवशी नाही, पण उद्या घेणार आहे.
ते अं, सोलापूर जिल्ह्यातल्या एका गट
उद्या आमची सकाळी मीटिंग आहे आदित्य साहेबांबरोबर दहा वाजता, दहा साडे दहा वाजता, आणि त्यानंतर मग पुढे जाऊ. मग मी पण काय टचमध्ये नाही त्यांच्या गावी आल्यामुळे.
तुम्ही एक अं, माहीममधनं अमित ठाकरेंना पराभूत करून अं, निवडून आला. तुम्हाला एक जायंट किलर म्हणून अं, सगळीकडे संबोधलं जातं. एक मोठ्या नेत्याच्या मुलाचा पराभव केला. अं, कसं वाटतं तुम्हाला या सगळ्या ही अशी चर्चा होत असताना?
नाही, एक मनात एक ईर्ष्या होती बाळासाहेबांनी ज्या दगडाला शेंदूर फासलेला सदा सरवणकर गेले तीस वर्ष राजकारणात आहे, त्याला कुठेतरी पाणी पाजायचं होतं आणि त्याचा माज उतरवायचा होता आणि तो माज आम्हाला कुठल्याही परिस्थितीत उतरवायचाच होता. तो माज आम्हाला म्हणजे मी त्याच्या मुलाच्या विरुद्धात सुद्धा अपक्ष लढलेलो, तेव्हा सुद्धा पावणे दोनशे मतांनी पडलेलो. तेव्हा ते सेनेच्या शिवसेनेच्या सीटवर होते आणि मी अपक्ष होतो, परंतु तो हिसाब पूर्ण बा शिल्लक होता. आणि आज मला मी भाग्यवान समजतो की सदा सरवणकर प्रतिस्पर्धी माझ्या समोर आल्यानंतर सुद्धा त्यांनी मध्ये फायरिंग सुद्धा माझ्यावरती केलेली गणपतीला दोन वर्षापूर्वी. परंतु बाळासाहेबांना आम्ही वचन दिलेलं आहे कुठल्याही परिस्थितीत या माहीम आणि दादरवरती आम्ही भगवा फडकवणार म्हणजे फडकवणार. आणि तो दिवस आणि ती दिवसाची आम्ही वाट बघत होतो. आणि त्या सदा सरवणकर जो गद्दारीचा शाप ज्या माहीममध्ये देवस्थान एवढी आहे, सिद्धिविनायक आहे, प्रभादेवी माता आहे, चर्च आहे, मखदूम बाबाचा दर्जे हे भरपूर सगळ्या जाती धर्माचे देवस्थान आहे, तिथे गद्दारीचा एक दोनदा स्टाफ होता, शाप होता. तो शाप आम्ही आमच्या सर्व शिवसैनिक महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून पुसून टाकला. त्यामुळे आणि राज ठाकरेचं आव्हान आम्ही समजलं ना, आम्हाला माहित होतं राज ठाकरे तीस आणि बत्तीसच्या पुढे जाणार नाही हजाराच्या, हे आम्हाला पहिल्यापासून माहिती होतं.
मुंबई तुमचे उद्धव सेने शिवसेनेचे एक बालेकिल्ला म्हटलं जातं, यावेळी कमी जागा निवडून आल्या, भविष्यात महानगरपालिका होऊ घातलेली आहे, तुम्ही कसं बघताय या सगळ्याकडे?
आता मा माझ्या विभाग मला तर तीन विभाग दिलेले आहे, माहीम दिले आहे, वडाळा आणि धारावी. तर माझ्या अंडर सतरा नगरसेवक आहेत. तर आता सोमवारपासून आता मध्ये माझी तब्येतीमुळे मला एक आठ दहा बारा दिवस माझे फुकट गेले. तर आता सोमवारपासून आम्ही महानगरपालिकेच्या तयारीला लागणार आणि माहीममधले सहा सीट आहेत, सहाच्या सात आणणार, धारावीमध्ये सात आहेत, सातमधले पाच तरी निवडून आणायचा प्रयत्न करणार. चार तर आमचे नगरसेवक आहेत तिथे, एक वाढवणार, आणि वडाळ्यामध्ये दोन आहेत तिथे दोनचे तीन करण्याचा प्रयत्न करणार. जास्तीत जास्त कसे आणू त्याच्यावरती आता विचार विनिमय आणि त्याच्या प्रमाणे बांधणी आता चालू करणार आम्ही.
एक शेवटचा प्रश्न की मुंबईमध्ये जी शिव आपल्या शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्याबरोबर कुठेतरी आघाडी न करण्याचा कार्यकर्त्यांचा म्हणजे उद्धव ठाकरेंकडे ते बोललेत की आघाडी नको, आपण स्वतंत्र लढूया. तुम्ही एक तिथले प्रमुख आमदार आहात, तुम्हाला काय वाटतं, खरोखरच आघाडी केली पाहिजे की स्वबळावर लढलं पाहिजे?
नाही नाही आघाडी हा विषय वरच्या लेवलचा आहे, परंतु महानगरपालिकेला मला वाटत नाही आघाडी आणि होईलच, कारण आतापर्यंत महानगरपालिका हे सेपरेट लढले जो त्यामुळे भविष्य, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला कुठेतरी एक इच्छा असते, मग जशी मला होती कॉर्पोरेटर बनायची, कारण मी पण किती तरी वर्ष संघटनेत काम करतो, तशी माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत जे कंटिन्यू काम करत असतात, फक्त काम आणि काम. आज म्हटलं तरी काम करायचं म्हटलं पैसा पाहिजे, ते स्वतःचा पैसा जमा करून खर्च करत असतात. त्यांना कॉर्पोरेशन एक माध्यम असतो की जिथे जास्तीत जास्त निवडणुकीला उभे राहू शकतात कॅन्डिडेट, उमेदवार. म्हणून त्या ठिकाणी आघाडी झाली नाही तरी आम्ही स्वबळावरती लढू मुंबईमध्ये.
तुम्ही म्हटलं की माहीममधले जो शाप होता गद्दारीचा तो धुवून काढला आणि जे गद्दार होते इतर चाळीस जण होते माहीममध्ये, ज्या बाळासाहेबांनी माहीमचं एक वेगळा पहिला उमेदवार दिला होता आणि आमदार निवडून आणला शिवसेनेचा, त्या माहीममध्ये तुम्ही शाप धुवून काढला. परंतु महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आमदार हाताच्या बोटावर मोजण्याएवढे झाले, त्याकडे तुम्ही कसं पाहता किंवा तुमच्या पक्षाने कसं पाहिलं?
नाही नाही ते त्याचं तर दुःख आम्हाला आहे की एवढ्या मोठ्या लाटेमध्ये आम्ही पण विचार करतो की कमी का आमदार आले, कारण खासदारकी सहा महिन्यापूर्वी झालेली, त्यावेळी जर तुम्ही बघाल तर सगळीकडे चांगला जोर होता, परंतु आता काय ई व्ही एम मशीन किंवा लाडकी बहीण याचा फरक पडला असेल किंवा पैशाचा, आज माझ्या इथे सुद्धा पैशाचा पाऊस खूप पडला, तसा पैशाचा पाऊस सुद्धा सगळीकडे पडला असणार.
नाही, पण लोकांना महाविकास आघाडी हवी होती असं एकंदरीत वाटत होतं. तुम्ही चित्र निर्माण केलं होतं, उद्धव साहेबांनी असतील, शरद पवार साहेबांनी असतील किंवा काँग्रेसच्या माध्यमातून, परंतु लोकांना हे का रुचलं नाही? तो म्हणताय पैशाचं बस, लोकांना का रुचलं नाही की रस्त्यात खड्डे आहेत, कडधान्यांचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले, याच्यावर अनालिसिस झाला का क्या तुमच्या एकंदरीत पक्षामध्ये?
नाही तुम्ही
का वाटलं नाही लोकांना असं का, किंवा तुम्हाला आघाडीला का द्यावं असं वाटलं नाही?
नाही नाही तुम्ही एक बघितलं ना, पोस्टलला बहुतेक ठिकाणी आमचे कॅन्डिडेट पुढे होते, पण ज्यावेळी ई व्ही एम चालू झाला पोस्टल हे मॅन्युअल केलेलं असतं, त्यामुळे तिथे आपण पुढे होतो. मग ई व्ही एमला तुम्ही बघाल तर पाठीमागं प्रत्येक ठिकाणी आपण पाठीपाठी आलो. आता हे ई व्ही एम का आपण बनवतात, कोणतरी बनवतं, गव्हर्नमेंटवाले बनवतात, त्यात काही करू शकतात, शेवटी मशीन आहे ती, त्यावर आपण काय बोलू शकत नाही. परंतु
आपण आत्ता सत्ताधारी म्हणतात लोकसभेला ईव्हीएम मध्ये तुम्हाला घवघवीत यश मिळालं, त्यावेळी ईव्हीएम बदल बदलला नव्हता, तुम्ही निवडून आलात या ईव्हीएम मध्ये, विजयी झाला की विरोधकांना ईव्हीएम आठवत नाही आणि निवडून नाही आलो पराभूत झालं की ईव्हीएम आठवतं, हे कसं काय? म्हणजे ईव्हीएम
शेवटी बघा काय युद्ध आहे आणि उद्धव साहेबांनी युद्ध स्वीकारला की आम्ही हार आमची झाली हे स्वीकारलं, आम्ही काय साहेब लढणार आहेत, काय शांत बसणार नाही. मुंबई महानगरपालिका आहे, तिथे यश मिळवल्यानंतर आणि मुंबईत महानगरपालिकेत यश मिळवलं म्हणजे महाराष्ट्रात यश मिळवल्यासारखं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.